राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना ग्रामपंचायतच्या अंतर्गत निवडणुका देखील होत आहेत. नुकताच कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी रोहिणी निलेश विरले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ग्रुप ग्रामपंचायत दहिवली तर्फे वरेडी ग्रामपंचायतच्या उपसरपंच पदाची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. यावेळी रोहिणी विरले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. याप्रसंगी दहिवली ग्रामपंचायतच्या सरपंच मेघा मिसाळ, कर्जत पंचायत समितीचे माजी सभापती अमर मिसाळ, माजी उपसरपंच नरेश कालेकर, माजी उपसरपंच सोनम गायकवाड, स्वाती विरले, माजी उपसरपंच यशवंत भवारे, विष्णू वाघमारे, अंकिता विरले, निलेश विरले, रवी मिसाळ, सुनील विरले, माजी उपसरपंच कैलास विरले, आत्माराम विरले, नारायण विरले, बंडू कडू, मनीष विरले, विनोद माळी, आत्माराम घोडविंदे, संजय कराळे, संतोष धुळे, अरुण माळी, अमोल गायकवाड, मयूर विरले, प्रदीप मिसाळ आदी उपस्थित होते. रोहिणी निलेश विरले यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.